नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करते. मी यावेळी रवी भवन परिसरामध्ये आहे आणि रवी भवन परिसरामध्ये आमदार जे शिवसेना शिंदे गटाचे जे विधान परिषदेचे जे सदस्य आहेत आमदार डॉक्टर मनीषा कायंदे ताई, ते आमच्यासोबत आहेत. ताई नमस्कार, कसे आहात ताई?
नमस्कार नमस्कार. ठीक आहे.
नागपूरची थंडी काय म्हणते?
नागपूर बस आत्ताच नागपूरला आलेले आहे. पुढच्या महिन्यात परत अधिवेशनाची तयारी आहेच.
हां
बोला.
ताई, आता बिहारची निवडणूक झालं आणि निकालही लागले आणि भरगच्च असं NDAला बहुमत मिळालं, तुमचं काय मत यावर?
हम्म हम्म बरोबर. बघा, मुळात म्हणजे जनतेला विकास हवा आहे. मग ते महाराष्ट्राची जनता असो किंवा बिहारची असो. तिकडे लोकांनी जंगलराज पाहिलं, घरातूनच राजकारण, किचन पॉलिटिक्स पण बघितलं आणि ते कसं फेल झालं तेही पाहिलं आपण. लालू प्रसाद यादव, नंतर त्यांच्या पत्नी वगैरे वगैरे, त्यांची मुलं. परंतु आता लोकांना देश पातळीवर मोदीजींनी जो विकास केला आहे तो हवा आहे. नितीश कुमारांनी जे बिहारचा कायापालट केला, त्याचबरोबर माननीय एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राचा कायापालट केला. लोकांना आता हे पाहिजे, विकास पाहिजे. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना, लेक लाडकी आणि अतिशय इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे काय बदल झाले, बिहारमध्ये पण आपण पाहतोय की जंगल राज संपून नितीश राज हे सुरू झाल्यानंतर तिथल्या महिलांसाठी पण ज्या स्कीम्स आज आपण पाहतोय, महाराष्ट्रामध्ये सत्ता आणली ती लाडक्या बहिणींनी आणली. माननीय एकनाथजी शिंदे याचे पूर्ण शिल्पकार ठरलेले आहेत. आणि बिहारमध्ये देखील आपण तेच पाहतोय की तिथल्या देखील जी महिलांसाठी जी स्कीम चालू केली, ते 10,000 रुपये त्यांना उद्योगधंदा सुरू करण्यासाठी, महिला भक्कमपणे NDAच्या सोबत राहिल्या. आणि आपण पाहिलं की महाराष्ट्रातले सर्वच मोठे नेते हे बिहारला निवडणुकीसाठी प्रचाराला गेले. आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री जे स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात ते बिहारला गेले, त्यांनी तिथे प्रचार केला आणि कशा पद्धतीने एक महाराष्ट्रातला विकास पुरुष हे चित्र निर्माण त्यांचं तिथे बिहारमध्ये आहे.
म्हणजे महाराष्ट्राचं मॉडेल बिहारमध्ये ठेवलं.
महाराष्ट्राचं मॉडेल हे पूर्ण बिहारमध्ये रेप्लिकेट झालं.
ताई, पण असं विरोधकांतर्फे बोललं जात आहे की हा जो प्रलोभन देण्यात आलेलं होतं बिहारच्या जे मतदार महिला त्यांना प्रलोभन 10,000चं देण्यात आलेलं होतं, यावर निवडणूक आयोगाने आक्षेप घ्यायला हवा होता असं बोललं जात आहे.
बघा, महाराष्ट्रामध्ये जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण स्कीम माननीय एकनाथजी शिंदे यांनी आणली तेव्हा सुद्धा लोक कोर्टात गेले. हे सगळे जे दुष्ट भाऊ होते ते कोर्टात गेले, त्यांनी ते थांबवायचा प्रयत्न केला, परंतु एखादी सरकारी योजना जनतेसाठी आणली. आता तिकडे लालू प्रसाद यादव यांच्यावर चारा घोटाळा, IRCT अनेक घोटाळे त्यांच्या नावावर आहेत, हे स्वतःसाठी त्यांनी घेतलं. इथे आम्ही जनतेला देतोय, बहिणींना देतोय. बरं, हे अशा अनेक स्कीम आहे, जसं आपण संजय गांधी निराधार योजना असेल तशा त्याच धर्तीवर या सगळ्या वेगवेगळ्या स्कीम्स आहे आणि त्याचा थेट फायदा बहिणींना झाला. त्याच्यात त्यांनी अनेक, नागपूरचेच तुम्हाला सांगते की नागपूरमध्ये 3000 लाडक्या बहिणींनी एक क्रेडिट सोसायटी चालू केली, ज्यांचा सत्कार माननीय एकनाथजी शिंदे यांनी त्यांच्या मागच्या ट्रिपमध्ये केला. त्यामुळे आम्ही जनतेला देतोय, आम्ही देणारे आहोत. आणि बघा, ही विरोधक सगळ्या फेक नॅरेटिव्ह किती पसरवलं त्यांनी, लोकसभेच्या वेळा फेक नॅरेटिव्ह पसरवलं, ते थोडं त्यांना थोडाफार त्यांना थोडं सक्सेस मिळाला, परंतु विधानसभेला आपण पाहिलं की सपशेल लोकांनी त्यांना आपटलं आणि लाडक्या बहिणींचा म्हणजे किती लाचखोर देखील म्हटलं त्यांनी भगिनींना, हे निश्चितच आवडणार नव्हतं. आणि 1,500त काही कोणाला महाल बांधायचा नाहीये, 1,500त त्यांच्या संसाराला कोणी मुलीची फी भरलं, कोणी ट्युशनची फी भरली. एका महिलेला गुडघ्याचा त्रास होता, ती म्हणते आयुष्यात मी पहिल्यांदा घरात माझ्या खुर्ची आली मला बसायला. मग ही अशा जर का गोष्टी जर का महिलांना त्याचा इतका बेनिफिट झाला, त्यांनी त्याच्यात छोटे मोठे उद्योग चालू केले. आपण माहिती आहे का काही भगिनी तर गणपती उत्सवामध्ये वेगवेगळे त्या 1,500तून काही बनवल्या वस्तू, त्या विकल्या, त्याच्यातनं त्यांना 1,500चा 10,000 फायदा झाला. तर हे सगळं इकॉनॉमिक रोलिंग आहे आणि महिला या उद्योगी आहे, त्यांचा हा उद्योगी जो स्वभाव आहे उद्योग करण्याचा, त्याचा मुळात फायदा भगिनींना झाला. 10,000 काय केवळ नुसतं शान शौकीसाठी नाही आहे, तर त्यांच्या घर संसाराला ते त्यांच्या उद्योगधंद्याला बळकटी देण्यासाठी ते दिलेले आहेत.
हा भरगच्च असं म्हणजे त्यांना जे महिला आहेत बिहारच्या त्यांनी भरगच्च असं मतदान केलेलं आहे.
निश्चितच त्यांनी विश्वास ठेवला.
आणि पण राहुल गांधी फॅक्टर चाललेला नाही, म्हणजे नेमकं काय असेल, म्हणजे का नाराज आहेत राहुल गांधींवर?
आता बघा, राहुल गांधींनी सगळं करून बघितलं. मी तर बघितलं एका बिहारमध्ये एका तलावात त्यांनी उडी सुद्धा मारून पोहण्याचे कार्यक्रम केले.
उडी हा पोहण्याचा प्रयत्न, बरोबर.
अहो, पण तुम्ही लोकांना काय देताय? हे सगळे तुमचे चाळे झाले हो. तुम्ही टी शर्ट घालून पदयात्रा करताय, तुम्ही पोहताय, तुम्ही जानवळी घालणार काय, म्हणजे सगळे प्रकार करून बघितले, पण शेवटी लोकांचा विश्वास ते जिंकू शकले नाहीत. आज देशभर त्यांनी पदयात्रा काढल्या, काय झालं? भारत तोडो भारत जोडो काय काय वाटेल तर त्यांनी नारे दिले.
नाही, पण लोकसभेमध्ये त्यांना यश मिळालेलं होतं ना,
आणि एवढंच ना, एवढंच लोकसभेमध्ये म्हणजे ते संविधान बदलणार, ते त्यांचं ते खोटं, हा संविधानाच्या नावावर, मग ते संविधानाचं पुस्तक.
हा म्हणजे संविधानाच्या नावावर मिळालेलं होतं
बरं, आता का नाही त्यांनी संविधानाचं पुस्तक फिरवलं? बिहारच्या निवडणुकीत कुठेही त्यांच्या हातात संविधानाचं पुस्तक दिसलं नाही.
बिहारमध्ये, बरोबर.
का दिसलं नाही?
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. बरं, परदेशात जाऊन देशाची बदनामी करायची हे लोकांना कसं आवडेल मला सांगा. त्यामुळे काँग्रेस आता हा संपलेला विषय आहे आणि राहुल गांधी आत्तापर्यंत जवळजवळ मला वाटतं 50-60 निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढल्या गेल्या विविध, त्याच्यात सगळ्यामध्ये काँग्रेसला गांधी घराण्यापुढे काही दिसत नाही. त्यांच्याकडे खरं चांगले नेते आहेत पण त्यांना पुढे आणायचंच नाहीये.
पण बिहारमध्ये आता म्हणजे विश्वास म्हणजे ठेवलेला आहे, पुन्हा नितीश कुमार मुख्यमंत्री बनतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जरी भाजपला जास्त मतं मिळालेले असतील, त्यांचे जास्त आमदार असतील, पण नितीश कुमारच तिथचे मुख्यमंत्री बनणार.
बघा, आता शेवटी भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमारांमध्ये काय ठरलंय याच्यावर मी वक्तव्य करणं योग्य नाही आहे. आपल्याला लगेचच कळेलच की कोण मुख्यमंत्री होणार आहे. अर्थात नितीश कुमार हा तिथला विनिंग चेहरा आहे, पहिल्यापासून त्यांनी बिहारमध्ये पुष्कळ कायापालट केला आणि आता आपल्याला कळेलच.
पण विरोधकच नाही ना तिथे आता.
हा, आता चार लोक, पण चांगलं आहे ना, विकासाच्या आडवं कोणी यायला राहिलंच नाही.
संपला ना विरोधक. नाही, पण विरोधक असायला हवा.
एखाद्या डेमोक्रेटिक प्रोसेसमध्ये भक्कम विरोधी पक्ष असायला हवा हे बरोबर आहे, परंतु विरोधी पक्षाने तेवढं देखील विश्वास कमवला नाही, त्याला आता आपण काय करणार? जनतेनेच त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. विरोधी पक्ष असायला पाहिजे. त्यांनी निदान जे काही त्यांचे 4-2 लोक आहेत त्यांनी कुठे सरकार चुकत असेल तर त्यांनी अंकुश ठेवायला पाहिजे.
पण त्यांचं म्हणणं असं पडलं, आता आजच त्यांची एक बातमी आहे की जे म्हणजे मतदार होते, ज्या संख्या होती मतदारांची त्याच्यापेक्षा जास्त मतदान करण्यात आलेलं आहे आणि कुठेतरी ताशेरे जे आहेत निवडणूक आयोगावर ओढले जात आहे.
बघा, निवडणूक आयोगावर आता त्यांनी मध्ये काय की EVM hack करता येतं, पण जेव्हा इलेक्शन कमिशन जेव्हा बोलवतं ना की EVM machine hack करून दाखवा, तेव्हा यांचे लोक पोहोचत नाही. बिहारमध्ये जी स्पेशल इंटेन्सिव्ह ती मतदार याद्या तपासण्याची मोहीम चालू केली त्यालाही त्यांनी विरोध केला. म्हणजे यांना एकीकडे महाराष्ट्रामध्ये ओरडाआरडा करायचा, मतदार याद्या स्वच्छ करा, पारदर्शक करा, आणि हीच प्रोसेस जेव्हा बिहारमध्ये होते तेव्हा मात्र विरोध करायचा. त्यामुळे ही जी दुटप्पी भूमिका आहे ना ती आता लोकांना कळलेली आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास बघा, शेवटी एखाद्या लोकतांत्रिक प्रोसेसमध्ये जनता जनार्दन आपण म्हणतो, जनतेने कौल ज्याला दिला तो राजा झाला.
जनतेचा कौल.
येस, धन्यवाद,
निश्चितच ताई, तुमचं आम्ही मूल्यवान असा वेळ आम्ही घेतल्याबद्दल खूप खूप तुमचा धन्यवाद म्हणू आम्ही, कारण तुम्ही मूल्यवान वेळ दिला आम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
तर ताईंनी सांगितलेलं आहे, बिहारच्या ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांनी नितीश कुमार म्हणजे NDAच्या टीमवर, संपूर्ण टीमवर त्यांनी विश्वास ठेवला आणि भरगच्च मतांनी तिथे पुन्हा नितीश कुमार यांचं राज्य आणलेलं आहे आणि प्रलोभन दिलं नाही. 10,000 हे प्रलोभन नाही, तर महिलांचं सक्षमीकरण करण्याचा बिहार सरकारचा हा प्रयत्न होता आणि म्हणूनच तिथे पुन्हा एकदा नितीश कुमार यांची सरकार बसेल असं वाटत आहे आणि बसणारच आहे. नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री बनणार आहेत. आपण बघत राहा IBMTV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.